तर या गावाचं असं एका ठिकाणी पुनर्वसन झालं नाही. या गावातले लोक बऱ्याच ठिकाणी त्यांचे सोयरे धायरे जिथं असेल त्या ठिकाणी पांगले ते बऱ्याचशा ठिकाणी. आणि आमचे आजोबा वगैरे, आमचे वडील, आमच्या वडिलांचा जन्म पण याच गावचा, शिक्षण पण इथं झालं. पूर्वी इथं सातवीपर्यंत शाळा होती, त्यानंतरचं माध्यमिक शिक्षण घेण्यासाठी दहीगावपर्यंत सोय होती. आणि भरपूर मोठं गाव आहे. तर बहात्तर साली हे जे गाव आहे ते पाण्यात गेलं, कारण जायकवाडी प्रकल्प झाल्यामुळं या ठिकाणचे जे काही आहे पूर्ण हे जे गावाला जलसमाधी लागली आणि दोन हजार एकोणीसच्या या दुष्काळामध्ये हे गाव उघडं पडलं. आम्ही आता आमच्या जमिनीतच आहे. आम्ही द दरवर्षी आम्ही बघायचो, परंतु कळसापर्यंत पाणी जे असायचं कळस दिसायचं फक्त, गाव कधी उघडं पडत नव्हतं. पण यावर्षी दोन हजार एकोणीसच्या दुष्काळामध्ये हे गाव उघडं पडलेलं आहे तब्बल अठ्ठेचाळीस वर्षानंतर. आणि म्हणून आम्ही स्वतःहून पुढाकार घेऊन आमचे बंधू आम्ही या गावामध्ये आलेलो आहेत. आम्ही आमच्या गावामधले जे काही वडिलांना विचारून आमच्या खानाखुणा सगळं बघितलेलं आहे, आमचे घरं वगैरे. आणि यापुढल्या आमच्या पिढ्या या गावामध्ये येतील का नाही ते शाश्वती देऊ शकत नाही, कारण यानंतर पाऊस झाला, धरण भरलं तर या ठिकाणी गावात जाण्याचा मार्ग पूर्ण बंद होणार आहे. म्हणून आम्ही एक अविस्मरणीय ठेवा जतन करण्यासाठी स्वतः पुढाकार घेऊन आम्ही आमच्या या गावामध्ये आलेलो आहे.
हे जे घेवरी गाव एकोणीसशे बहात्तर साली याचे धरणात पाणी साठवायला सुरुवात केल्यानंतर ते पाणी यायच्या अगोदरची परिस्थिती अशी होती का मोठमोठे वाडे, पाटलाची गडी आणि त्यात मोठमोठे बागायतदार लोक, तिथं अजूनही बाजारपेठ, गिरण्या सगळे अवशेष अजून आहे त्या पद्धतीत आहे. लोकांनी फक्त त्यांचे वरचे जुने जे भिंतीचे वरचे अवयव तेवढेच काढून नेले, बाकीचं सगळं अजून जशाच तसं आहे. तिथे पाणी वगैरे सगळं पाहायला आजही तिथं जुन्या विहिरी, बारो उघडे पडलेले आहेत.
आम्ही बघितलं त्या ठिकाणी फोटो वगैरे काढले आणि भरपूर आम्हाला एक खूप मनाला एक आनंद झाला या ठिकाणी येऊन. भरपूर एक अविस्मरणीय क्षण आहे आमच्या आयुष्यातला.